नमस्कार, आपण वझुर ग्राम दर्शन चॅनलवर आहोत आणि आता आपण प्राचीन मंदिर रामेश्वर देवस्थान वझुर इथे आहोत. आपले एक भाविक भक्त मधुकरराव पवार ते आपल्या सोबत आहेत आणि आपण रोज जे वझुर ग्राम दर्शन चॅनलद्वारे जे काही लोकांपर्यंत सेवा पोहोचत आहोत त्याच्याबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया देत आहेत. ते कसं वाटतंय तुम्हाला हे रोज कार्यक्रम बघितले?
छान, मस्त व्यक्त वाटते. मस्त समधी कीर्तन हे, पुन्हा दर्शन, रोज देवाची पूजा.
हा हा वझुर गावातले इतर कार्यक्रम सुद्धा आपले याच्यावर टाकतो.
छान वाटते. हो ना, समजेच गावातले कार्यक्रम, कीर्तन हे दररोज दर्शन, पुन्हा आरतीचा टाइम, आरती छान.
आणि बाहेर गावातल्या लोकांना सुद्धा बघण्यासाठी.
ना, हो, सगळीकडेच बघण्यात यावे. छान.
तर आपल्या सोबत होते हे मधुकरराव पवार, त्यांनी प्रतिक्रिया दिलेली. धन्यवाद. हे कसं पाहिजे आला माहिती का? हे कायमच चालू पाहिजे कार्यक्रम.
बर, तरच राहते जमते.